DNA news Nashik, शोध सत्याचा.
खासदार राजाभाऊ वाजे यांचा मनपा भरतीवर घणाघात. भरती मॅनेजमेंट सुरू असल्याचा गंभीर आरोप. वाजे यांचं आयुक्तांना पत्र. नाशिक मनपा भरती प्रक्रिया तात्काळ स्थगिती करण्याची मागणी. नाशिक महानगरपालिकेच्या स्थापत्य, विद्युत आणि यांत्रिकी विभागातील सहाय्यक अभियंता भरती प्रक्रियेतील वादग्रस्त अटींवर शिवसेनेचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी तीव्र आक्षेप नोंदवला. भरती प्रक्रिया तात्काळ स्थगित करण्याची मागणी त्यांनी केली. या संदर्भात त्यांनी मनपा आयुक्त मनीषा खत्री यांना पत्र दिलंय. या अटीमागं संशयास्पद हेतू असल्याचा आरोप त्यांनी केला. वाजे यांनी यापूर्वी ऑगस्ट महिन्यात याच अटीविरोधात आयुक्तांकडे निवेदन दिलं होतं. त्यानंतर अट शिथिल होण्याचे संकेत मिळालेले होते. मात्र नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या अंतिम भरती जाहिरातीत तीच अट कायम ठेवण्यात आली. ही बाब अत्यंत गंभीर असल्याचं नमूद करत या प्रक्रियेतून भ्रष्टाचाराचे संकेत दिसत आहेत, असं वाजे यांनी म्हटलंय. महापालिकेत टेंडर मॅनेजमेंट ऐकिवात होतं, पण आता भरती मॅनेजमेंट सुरू असल्याचं दिसतंय, असा तीक्ष्ण प्रश्न खासदार वाजे यांनी उपस्थित केला. वाजे यांनी आपले मागणी पत्र मुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्र्यांनाही पाठवलंय. त्यांनी स्पष्ट विचारलंय की पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर आणि इतर महानगरपालिकांच्या भरतीत अशी अट नसताना फक्त नाशिकमध्येच ती का ठेवण्यात आली? या घडामोडींमुळे नाशिक मनपा भरती प्रक्रिया पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. आयुक्त मनीषा खत्री यांचा पुढील निर्णय काय असणार, याकडे नाशिककरांचं लक्ष लागलंय. Bureau report, DNA news, Nashik.